मराठा प्रीमियर लीगचे जे स्वयंसेवक आहेत त्यांनी त्या गेट पाशी थांबायचं आहे. तिथून आतमध्ये फक्त त्यांच्या उपस्थितीतच ते मनोज दादा आतमध्ये येतील.
मनोज दादा यांचं आगमन होतंय. आपण त्यांचं आगमन एका घोषणेने करूया. अरे एक मराठा,
आहे तिथं थांबू दे गाडी.
एक मराठा. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अरे एक मराठा. गाडीला वाट द्या, गाडीला वाट द्या, त्यांना आतमध्ये येऊ दे. हे समोरचे जे माणसं स्वयंसेवक आहेत,
कुणीही गाडी समोर गर्दी करू नका. गाडी समोर कुणी उभे राहू नका, गर्दी करू नका. आपल्या नेत्याला स्टेजपर्यंत सुरक्षितपणे घेऊन या.
त्या गेट समोरचे जे स्वयंसेवक आहेत, योगेश सूर्यवंशी, सगळ्यांना बाजूला करा. आत येत नाही गाडी. गाडी तिथपर्यंत गेट पाशी येते आहे. सगळे बाजूला करा, सगळे बाजूला करा. मीडियाची गाडी जरा पुढे घ्या, मीडियाची गाडी जराशी पुढे घ्या, मीडियाची गाडी जरा पुढे घेऊन परत मागे घ्या. पण आता मनोज दादांना उतरू दे. माणसं हलायला जागा नाही आहे तिथं.
थोडं सहकार्य करा. आदरणीय मनोज दादांना स्टेजपर्यंत येण्यासाठी वाट द्या.
समाज बांधवांना विनंती आहे, आपण मनोज दादांचे विचार ऐकायला आलोय, मनोज दादांना बघायला आलोय.
संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे दादा पाटील यांचं आगमन होत आहे.
मनोज दादांना खाली येऊ द्यायचं की नाही?
सर्वांना विनंती आहे, कृपया स्टेजच्या.